सुख हे असण्यात आहे, ज्ञानपूर्वक असण्यात, नुसतं असण्यात नाही. गपचूप निपचित पडून बसलाय तो पण असला आहे की दारू पिऊन एखादा माणूस पडलाय, अरे असणेपणा नाही, पण तिथे ज्ञान नाही ना. ज्ञानपूर्वक असणे असण्यात आहे, लक्षात ठेवा. परत महत्वाचा बोध लक्षात ठेवायचा. ज्ञान काय? चैतन्य स्वरूप आहे. ज्ञान अज्ञान आणि ज्ञान. चैतन्य स्वरूप आहे ज्ञान, अज्ञान काय? मी देह आहे अज्ञान, कल्पना. तर आहे हे चैतन्य स्वरूप आहे. ह्या भावामध्ये निवांत होऊन जर आपण राहिलो, एका जागी शांत राहिलो, तर तिथे शांती सुख आहे. लक्षात ठेवायचं, तिथे शांत होतो, निवांत होतो. हे निवांत व्हायला खूप वेळ लागतो का? तसं पण नाही. खरं सांगायचं तर नुसतं दहा पंधरा मिनिटं नुसतं श्वासाकडे पाहत राहिला आणि पाहता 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 सगळे विचार आपोआप जर वृत्ती रीत अवस्था यायला लागली तर आपण त्या क्षणातच निवांत झालेलो असतो. ज्ञानपूर्वक असण्यामध्ये शांती सुख आहे, लक्षात ठेवा. ज्ञानपूर्वक असणे पण प्रत्येक मनुष्याच्या ठिकाणी पण आहे आणि ब्रह्मांडामध्ये पण आहे. प्रत्येक व्यक्ती व्यक्तीच्या ठिकाणी असणे पण आहे. म्हणून मी आहे असं तो म्हणतो, त्याचा असणेपणाला तो आहे म्हणतो, पण तो मी आहे तो देह आहे म्हणतो.